जिथे विज्ञानाचे हात टेकतात तिथून पुढं देवाचं अध्यात्म चालू होतं. रामकृष्ण हरी बांधव, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखींचं प्रस्थान ज्यावेळेला आळंदीहून होतं ना, त्यावेळी त्या मंदिराचा कळस हा गदगदा हलतो बघा. अनेक माणसांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो की हा कळस का बरं हलतो? तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा कळस का हलतो. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा की कळस का हलतो. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं का? तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेचं मराठीत सहज सोप्या भाषेमध्ये रूपांतर केलं आणि त्याला ज्ञानेश्वरी म्हटलं गेलं. माणसाने माणसाशी कसं वागावं हे आपल्याला ज्ञानेश्वरी शिकवते आणि हेच आपल्याला माऊलींनी शिकवलं. कुठलीही जातपात न मानता जीवन जगावं आणि देवाची भक्ती ही कशा प्रकारे एकनिष्ठ करावी ही संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून शिकवलं. प्रत्येक जीवाचं अंतिम ध्येय काय, जसं भगवद्गीतेमध्ये सांगितले तसंच बांधवांना अगदी साध्या सोप्या भाषेत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला ते समजून सांगितलं ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून. संत ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या मुखातून वेद वदवला, एका मेलेल्या माणसाला जिवंत करून ज्ञानेश्वरी लिहून घेतली आणि या संपूर्ण विश्वानं जीवन जगावं कसं हे ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं. आणि या warkari संप्रदायाचा मूळ पाया हा संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचला आणि त्याचा प्रचार केला. आणि बांधवांनो, हे सगळं कार्य झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींनी आळंदी या तीर्थाच्या ठिकाणी, म्हणजे देवादिदेव महादेवांचं सगळ्यात आवडतं हे तीर्थ, आणि याच ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवनी समाधी घेतली. समाधी घेण्याच्या अगोदर संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या warkari संप्रदायाला सांगितलं, pandharpur ला जाऊन पांडुरंगाच्या पायाची जर नतमस्तक झालो तर जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होते. बांधवांनो, आळंदीवरून हा पालखी सोहळा जो निघतो माऊलींचा, याची परंपरा हजारो वर्षाची, का ती याची तारीख कोणालाच नक्की सांगता येणार नाही, कारण माऊलींच्या आधी सुद्धा लोक pandharpur ला जात होतीच, छोट्या छोट्या दिंड्या जातच होत्या. माऊली जात होते का नाही pandharpur ला, ते वचन warkari संप्रदायाला सांगितलं की तुम्ही जा pandharpur च्या पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक व्हा. आणि आजही बांधवांनो, हे वचन संतांनी पाळलंय आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रत्येक भक्ताने पाळलंय, म्हणजे वारकऱ्यांनी. आणि आताची येणारी aashadi wari, माऊलींचा हा पालखी सोहळा आळंदीवरून ज्या वेळेला निघतो त्यावेळेला बांधवांनो या मंदिराच्या कळसाला सुद्धा गहिवरून येतं ना, हा कळस हलायला लागतो. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतलेलं शेकडो वर्ष झालं, परंतु आजही माऊली त्या ठिकाणी समाधिस्थ आहेत.
आणि हा पुरावा हा कळस सांगतो आणि कळस हलतो म्हणजे हा पुरावा आपल्याला सांगतो. परंतु बांधवांनो, जो खरा भक्त आहे, ज्याची अफाट श्रद्धा पांडुरंगावरती आहे, त्याला हा कळस हलताना दिसतो. म्हणजे विश्वास आहे त्यालाच दिसतो. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणजेच पंढरीचा पांडुरंग आहे, भगवान विष्णूंचा अवतार आहे. म्हणून बांधवांनो, हा कळस त्या ठिकाणी आजही हलतो. जसं की ज्यांना जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, ज्यावेळेला तुकाराम बीज असते त्या वेळेस सुद्धा बांधवांनो देहूमध्ये तो कळस हलतो. ज्या जागेवरून तो संत तुकाराम महाराज वैकुंठला गेले त्या झाडाची पानं हलतात. तर बांधवांनो, हे दृश्य पाहण्यासाठी आपण आळंदीला नक्की जा. कसा कळस हलतो, माऊली असल्याचा पुरावा या ठिकाणी मिळतो. सुंदर अशी ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बांधवांनो, आपला हिंदू धर्म अध्यात्माचा प्रचार करण्यासाठी तुमचा हात नक्की लागू द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल माऊली अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.